savidhandin दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने आपले संविधान स्वीकारले. भारतीय संविधान हे देशाचे सर्वोच्च कायदे पुस्तक आहे. या दिवशी भारताने लोकशाही, समता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांचा स्वीकार केला. भारत 1947 साली स्वतंत्र झाला, पण देश चालवण्यासाठी एक ठोस कायदा आणि नियमांची गरज होती. यासाठी डॉ. babasahebambedkar यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभेची स्थापना झाली. संविधान सभेने जवळपास 3 वर्षे काम करून संविधान तयार केले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारण्यात आले आणि 26 जानेवारी 1950 पासून ते अंमलात आले. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय लोकशाहीचा पाया घालणारा दिवस ठरला. 2015 साली भारत सरकारने या दिवसाला अधिकृतपणे savidhandin म्हणून घोषित केले. या दिवसाचा उद्देश म्हणजे नागरिकांना आपल्या संविधानाची माहिती करून देणे आणि त्यातील मूल्ये समजावून सांगणे हा आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. यात एकूण 22 भाग, 395 कलमे आणि 12 अनुसूच्या आहेत. हे संविधान लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि गणराज्य या चार तत्त्वांवर आधारित आहे. यात नागरिकांना सहा मूलभूत अधिकार दिले आहेत: समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्ध संरक्षण, धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपायांचा अधिकार. संविधानात अधिकारांबरोबरच नागरिकांची काही कर्तव्ये आणि मार्गदर्शक तत्त्वे देखील दिली आहेत, ज्यामुळे समाजात शिस्त आणि जबाबदारी टिकून राहते. savidhandin साजरा करण्यामागचा हेतू म्हणजे नागरिकांना संविधानाचे महत्त्व समजावून देणे आणि त्याचे पालन करण्याची प्रेरणा देणे. या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालयांमध्ये संविधान वाचन, भाषणे आणि शपथविधी घेतले जातात. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉ. babasahebambedkar यांचे योगदान सर्वात महत्त्वाचे आहे. त्यांनी समाजातील सर्व घटकांना न्याय, समता आणि स्वातंत्र्य मिळावे यासाठी संविधान तयार केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे भारत एक लोकशाही राष्ट्र म्हणून उभा राहिला. savidhandin हा केवळ एक सण नाही, तर आपल्या लोकशाही आणि अधिकारांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण संविधानाचे पालन करण्याची आणि देशाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याची शपथ घेतो. 26 नोव्हेंबर हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे.